Kolhapur आतील प्रतिपंढरपूर नंदवाळसाठी 17 जुलै रोजी दिंडीचे आयोजन. सकाळी 8 वाजता मिरजकर तिकटी येथील विठ्ठल मंदिरापासून होणार पायी दिंडी सोहळ्याला प्रारंभ. आरोग्याची वारी पंढरीच्या दारी व आरोग्यविषयक दूरचित्रवाहिनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस. कार्तिकेयन यांच्या हस्ते उद्घाटन. जिल्ह्यातून जाणाऱ्या व जिल्ह्याबाहेरून येणाऱ्या दिंड्यांना आरोग्य दूतामार्फत आरोग्यसेवा देण्याचा संकल्प. राज्याचा पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी राज्य सरकारचा अर्थसंकल्प सादर. बजेटमधून महिला वर्गांना खुश करण्याचा प्रयत्न, तर बजेटमधून लाडकी बहीण योजनेची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून घोषणा. Kolhapur जिल्ह्यात 30 जून रोजी रात्री 1 वाजल्यापासून ते 14 जुलै रात्री 12 वाजेपर्यंत बंदी आदेश लागू. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी अप्पर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांच्याकडून हे आदेश जारी. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक 1 जुलै रोजी जनता बाजार. जिल्ह्यातील नागरिकांनी आपले प्रश्न, अर्ज, निवेदन व अडचणी सोडवण्यासाठी उपस्थित राहण्याचे निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांचे आवाहन. महाराष्ट्रातून जास्तीत जास्त आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडवण्यासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ प्रयत्नशील. क्रीडा प्रबोधिनीत सरळ प्रवेश व कौशल्य चाचणी प्रक्रियेअंतर्गत निवासी व अनिवासी प्रवेशासाठी 5 जुलैपर्यंत नाव नोंदणी करण्याचे आवाहन. आदिवासी विकास विभागाकडील 23 नोव्हेंबरच्या पदभरतीची जाहिरात तूर्तास स्थगित. आयुक्त आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य नाशिक यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे दिली माहिती. सोयाबीन आणि कापसाच्या शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपयांचे मिळणार अर्थसहाय्य. विधान परिषद निवडणुकीची आचारसंहिता संपताच शेतकऱ्यांच्या खात्यात होणार पैसे जमा, राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांची घोषणा. 2024-25 वर्षाच्या अतिरिक्त अर्थसंकल्पातून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर. विद्यार्थ्यांना शासनाकडून दरमहा 10,000 रुपये वेतन देण्यात येणार असल्याची माहिती. राज्य सरकारकडून सामूहिक विवाह योजनेच्या अनुदानात मोठी वाढ. शुभमंगल सामूहिक विवाह योजनेतील अनुदान 10,000 वरून 25,000 केल्याची माहिती.